हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तर आता इथं सकाळचं रुटीन चालू होतं, जे की थोडंसं म्हटलं घरातली आवराआवर करावी, कारण मम्मीलासुद्धा होत नाही, कारण घरातलं, शेतातलं, गुरांचं हे सारखं तिच्या पाठीमागं काम असतं. आणि म्हटलं 2-3 दिवस आहेत तर मम्मीला सुद्धा थोडासा कामात मदत व्हावी ह्यासाठी म्हटलं थोडंसं आता घर वगैरे आवरून घ्यावं. मम्मीला म्हटलं मी घरातलं करते, तू बाहेरचं कर, जेणेकरून दुपारचं सुद्धा तिला थोडा वेळ बसता येईल. आणि अन्वीसोबतसुद्धा कसं लहान मुलं आलं की त्यांच्यासोबत खेळ वाटतं, बोलू वाटतं, पण कामाने काही टाईम भेटत नाही. तर आता माझा स्वयंपाक वगैरे मी आवरून घेतला आणि मग म्हटलं आता इथलं व्यवस्थित असं आवरते. तर तुम्हाला आता दिसलंच असेल की जुनं घर कसं आहे. तर ही पुढची रूम आहे, पाठीमागची रूम तर खूप खराब झाली, म्हणजे अगदी पडायला लागले आणि मातीचे असल्यामुळे पावसाळ्यात खूप सारा म्हणजे त्याच्यावरून पाणी वगैरे येतं, ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि माझा बड्डेसुद्धा कसा सेलिब्रेशन वगैरे केलं ते सुद्धा व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवेन. आणि तुम्ही सगळ्या बाळांनी मला खूप छान छान अशा विशेष केल्या आणि शुभेच्छासुद्धा दिल्या, त्याबद्दल thank you so much. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर जे काही आमचे बॅग वगैरे होते ते एका साईडला ठेवली, कारण ते कसं होतंय आता थोड्या वेळानं मला तिकडं जायचं आहे आत्याच्या घरी, जिथं लग्न वगैरे आहे तिथं. मग म्हटलं आधी घरातलं आवरावं, कारण केस वगैरे धुवायचे होते, आंघोळ वगैरे सर्व झालं, तर घरातलं पण बाकीचं सर्व झालं, फक्त आता घर वगैरे झाडायचं राहिलेलं. आणि गावाकडं कसं होतं माहिती आहे का, खूप लवकर उठणं वगैरे होतं आणि लवकर कामंसुद्धा होतात घरातली, कारण आपल्यासारखं नाही, आपण सिटीत राहतो, फक्त घरातली कामं असतात. पण जे गावाकडे राहते, जे शेतकरी आहेत त्यांना घरातलं आवरून बाहेरचंसुद्धा म्हणजे शेतातलं वगैरे करावं लागतं, त्यामुळे ते लवकर वगैरे उठतात आणि लवकर कामसुद्धा होतं घरातलं. तर आता नाही म्हटलं तर 8:30च वाजलेलं, बाकीचं सर्व झालं, तर फक्त आता हे सर्व घर वगैरे झाडून घेते. आणि विची इथं काही खेळणी वगैरे होती ती व्यवस्थित ठेवली आणि टेबलवरचं व्यवस्थित असं आवरलं. तर हा टेबल नाही म्हटलं तर आमच्या जन्माच्या अगोदरचा टेबल आहे, खूप दिवसापूर्वीचा टेबल आहे, जसं मी म्हणजे मला कळते तसं. आणि कसं लहानपणीच्या फोटोसुद्धा ते टेबल वगैरे आहे, त्यामुळे खूप दिवस झालं. आणि ते एका अशा कोपऱ्यात बसतोसुद्धा, ज्यावरती डिश वगैरे ते जे काही सेटअप बॉक्स आहे, अजून काही म्हणजे सामान लागतं ते तिथं टेबलवर ठेवते. आणि फ्रीज आणि टीव्हीला पण 2-3 वर्ष झालं असेल आणि फ्रीजलासुद्धा 1-2 वर्ष झालं असेल. तर एवढंच आहे घरात हॉलमध्ये सामान, सोफा वगैरे काही नाही, कारण अगदी साधंच असं घर आहे. आता बघूया ते नवीन घर झाल्यानंतर तिथं व्यवस्थित असं होईल हॉल वगैरे, कारण इथं खूपच जागा कमी आहे. जरी पाऊस आला तरी शेळ्यांना बांधायला जागा नसते, तर मग आतमध्येच घेते मम्मी, कारण तिला ती स्वतःपेक्षा ते जनावर वगैरे त्यांना खूप जीव लावते आणि अजिबात भिजून वगैरे देत नाही. तर असो, तर हे सर्व मी आता व्यवस्थित असं झाडून घेते. तर आता किरसुनी गावाकडे कसं किरसुनीच असते, झाडू वगैरे नाही. आणि आता सवय मोडली किरसुनीने झाडायची वाकून एवढं, पण खरंच हे वाकून झाडणं वगैरे, वाकून कपडे धुणे ह्यानेच आपल्या शरीराचा व्यवस्थित असा व्यायाम होतो. आणि बघा सिटीतल्या बायकांपेक्षा काय गावाकडच्या बायका हे पण असतात, हेल्दी पण असतात, त्यांना कोणता आजार आणि कोणता इश्यूसुद्धा नसतो, हेल्थ इश्यू. पण सिटीतल्या बायकांना कसं हे दुखतंय ते दुखतंय, फक्त ह्या व्यायाम न करण्याने व्यायाम न होतो आणि शरीराची कमी हालचाल होते, त्यामुळे काही ना काही होत राहतं. तर व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. बघा ना, हे गावाकडच्या बायका व्यायामसाठी किंवा अजून कशासाठी वेगळा वेळ काढत नाहीत, जे आहे ते कामामधूनच त्यांना, कारण दिवसभर काम चालू असतं घरातलं, शेतातलं, गुरांचं, त्यामुळे त्यांना टाईमच भेटत नाही की थोडा वेळ बसायलासुद्धा टाईम भेटत नाही असं होतं. तर बघा असं आहे देव्हारा छोटासा, तर म्हटलं थोडक्यात तुम्हाला दाखवावा. तर आंबाबाईचं ताटसुद्धा आहे आणि वरती हे जे काही ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृताचे, गुरुदेव दत्ताचे, कारण हे माझा भाऊ वाचत असतो त्यामुळे वरती ठेवले जिथे की हात वगैरे लागू नये. आणि इथं असं साधा सिंपल असा देव्हारा आहे. आता नवीन घरात व्यवस्थित असा बनवून घेणार आहे स्टाईल वगैरे लावून, पण आता जेव्हा म्हणजे खूप दिवसापासून त्या साईडला आहे. आणि आता किचनमधली रूम तुम्हाला दाखवते, तर बघू शकताय पूर्ण रूम अशी भिंत वगैरे मातीचीच आहे आणि वरतीसुद्धा पत्रा पूर्ण काळा झाला आहे. कारण अगोदर आहे ना आम्ही लहान असताना गॅस वगैरे काही नव्हता, मग एका साईडला जिथं गॅस आहे ना तिथं एक चूल होते आणि चुलीमुळे सर्व धुरामुळे ते एक पत्रा वगैरे काळा झाला आहे आणि भिंतीसुद्धा आता खूप खराब झालेत. पाठीमागून जे बाहेरची बाजू असते ना ते बाजूसुद्धा पडले, फक्त आतली बाजू राहिले. त्यासाठी मी मम्मीला म्हटलं लवकर काम घराचं करून घ्या, म्हणजे त्या घरात गेल्यानंतर निवांत, कारण आता ह्या वर्षी खूप वारं वगैरे आहे आणि पाऊससुद्धा आहे. कारण मध्येच एवढं खूप वारं आलं तर तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंच असेल की एवढं वारं सुटलेलं मला तर खूप भीती वाटत होती, कारण पुढचं घर कसं जरा मजबूत तरी आहे. जेव्हा आमचा जन्म झाल्यानंतर ते बांधलेलं, पण हे खूप दिवसाचं म्हणजे आजी आजोबांनी बांधलेलं घर होतं, त्यामुळे खूप भीती वाटत होती की पत्रा बित्रा उडून जाते की काय, कारण आम्ही घरातच होतो आणि असं वारं आम्ही पहिल्यांदा पाहिलेलं, त्यामुळे मी तर खूप घाबरलेली. तर एका साईडला जो किचन कट्टा आहे ना तो सुद्धा मी आणि मम्मीनी, मला वाटते मी सातवीत का आठवीत असताना आम्ही दोघींनी एक रात्र पूर्ण त्या कट्ट्याला घालवलेली. कारण जसं काय म्हणतात गवंडी वगैरे बांधते तसं आपल्याला जमत नाही. नाही म्हटलं तर 4 का 5 वाजता तो कट्टा बांधून झालता, जेणेकरून कसं गॅससुद्धा वरती राहील आणि कसं खाली गॅस असलं की जास्त लागतो असं म्हणतात. आणि मम्मी म्हणत होती वरती गॅस असला म्हणजे आपलं निवांत, त्यासाठी वरती आम्ही तो कट्टा करून त्यावरती गॅस ठेवला. पण खूप ते कट्टा करताना आमची तारांबळ उडलेली आणि आम्ही दोघीच तो कट्टा करत होतो. आणि साईडला थोडंसं असं जे लाकडाच्या फळ्या असतात ना त्याचं मम्मीने भांडी वगैरे ठेवण्यासाठी करून घेतले. रॅक वगैरे काही नाही. आता नवीन घरात तिला म्हटले किचनमध्ये एक कडप्पाचं रॅक बनवून घे आणि नंतर म्हणजे त्याच्यावर किती पण मोठी भांडी ठेवली तरी काय प्रॉब्लेम नसतो. आणि एका साईडला देव्हारा आहे आणि खूप छोटी ही पण रूम आहे, त्यामुळे भांडी आणि एका साईडला तुम्हाला दिसतच असेल थोडासा राडासुद्धा आहे, जिथं की जी काही डाळिंबीला लागणारी औषधं किंवा पंप किंवा काही अजून शेतात लागणारी म्हणजे हत्यारे वगैरे ते छोटी मोठी तिथं एका साईडला ठेवलेत, कारण दुसरीकडे जागा नाही आणि दोनच रूम आहेत. बाहेर ठेवले तर बाहेर ते ते खराब होऊन जाते, त्यासाठी एका साईडला ते ठेवले आणि एका साईडला असं किचन, कारण कमी जागेत कसं जे राहतं ना त्यांनाच माहीत असतं की कसं ॲडजस्ट करतात आणि कसं नाही. आणि मम्मीनी पहिल्यापासून एवढ्या थोड्या जागेत तिने ॲडजस्ट केले. आम्ही लहानाचे मोठेसुद्धा ह्याच घरामध्ये झालो आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही आपलं घर असं तसं. जे काही आहे, जे काही माझं रिअल आहे तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ह्याच्यात मला काही कमीपणा वाटत नाही. तर असो आता हे व्यवस्थित असं सर्व जे काही भांडी होती, कारण काल पण मी भांडी लावली नाहीत आणि मम्मीला अडचण आली, त्यामुळे मम्मी काय ह्या रूममध्ये येत नाही, कारण देव वगैरे त्या रूममध्ये असतात, त्यामुळे ह्या रूममध्ये मम्मी येतच नाही. त्यामुळे मी कालची पण भांडी तशीच होती, त्यामुळे सर्व भांडी आधी व्यवस्थित अशी लावून घेतली आणि आता एकदा घर झाडून घेते. ह्या घरात फरशीसुद्धा नाही, जे शेणाने सारवून घेतात ना तशा पद्धतीचं हे घर आहे. आणि वरतीसुद्धा मातीने सारवावं लागतं जेव्हा घट वगैरे बसतेत किंवा दिवाळीत जे जास्तच उकणलं किंवा जास्तच खराब झालं तर तेव्हा मम्मी सारवून घेते. तर झालेलं आहे माझं किचनमधलं सुद्धा आवरून.
अयो, छान छान छान. मिट्टी का महल ना.
तर माझं घरातलं आवरेपर्यंत अन्वी इथं खेळत बसलेली आणि आज काही ऊन वगैरे नव्हतं, असं आभाळ आलं होतं, त्यामुळे अन्वी बाहेरच खेळत बसलेली मातीमध्ये. गावाकडे आले की मुलांना कसं मातीमध्ये खेळायला खूप भारी वाटतं आणि असंच वेगळंच त्यांना, कारण तिथं काय माती वगैरे नसते, तर इथं अन्वीचं चाललेलं खेळायचं. तर हे आहे दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ शूट करायला घेतलेले, जे की लगीन घर हे आहे जिथं लग्न वगैरे होतं. तर मिस्टरांच्या आत्याचं हे घर आहे आणि एवढं छान इथं प्रसन्न वातावरण आहे. घर वगैरे त्यांचं खूप छान आहे, असं बंगलाच आहे आणि त्याच्या पुढे असं शेत त्यांनी बनवून घेतले, जे की उन्हाळ्यात वगैरे पाणी कमी पडू नये. आणि घरापुढे पण खूप मोठं अंगण आहे. नंतर आल्यानंतर असं व्यवस्थित असं घरसुद्धा तुम्हाला दाखवेन. आणि खूप छान. आता काय झालं, कालच्या पावसामध्ये जे काही मंडप वगैरे घातलेला ते सर्व उडून गेला, त्यामुळे आता काय घातला नाही. आता डायरेक्ट दुपारनंतर घालतील. हे मी शूट केलं ते सकाळ सकाळ शूट केलं. आणि आज हळदीसुद्धा आहे, तर हळदीचं बघूया काय काय शूट करेल ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि खूप मोठा मंडप घातलेला, कारण दारातच लग्न होतं. हळदी वगैरे आदल्या दिवशी रात्रीच्या होत्या आणि उद्या असं लग्न, त्यामुळे मंडपसुद्धा खूप मोठा घातलेला आणि खूप छान असं वातावरण झालं होतं. कोंबड्या वगैरे गावाकडे कसं बघा ना, खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न राहतं. किती कंटाळा आला तर हे बाहेरचं वातावरण बघून खूप फ्रेश वाटतं. तर तिथं मी दुपारपर्यंत थांबले आणि नंतर मग मला वाटते 11-12 वाजता मी नंतर मम्मीच्या घरी आले, का तर स्वयंपाक वगैरे करायचा होता. मम्मीलासुद्धा अडचण होती, तर म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करावा आणि माझंसुद्धा आवरून घ्यायचं होतं. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघीसुद्धा आवरून बसलो, जे की आम्हाला तिकडे जायचं होतं हळदीसाठी. आणि ही मी ऑर्गेन्झा साडी घातलेली आहे, जे की त्या दिवशी घेतली, तुम्हाला दाखवलीच नाही कारण मला खूप घाईघाई झाली. आणि अन्वीलासुद्धा छान असं आवरलेलं आहे. तर मम्मी आता म्हणत होती तुम्ही गेल्यानंतर मला करमायचं नाही, तर <laughs> 2 दिवस मम्मीच्यात राहिले, 2 दिवस तिकडे राहिले. आणि आता तर दुपारनंतर आल्यानंतर मग आता डायरेक्ट मी 6 वाजता व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण खूप सारे पाहुणे वगैरे आणि हे सगळं दुसऱ्यांसाठी म्हणजे जे काही पाहुणे आहेत ना त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं, त्यामुळे जाऊ द्या म्हटलं व्हिडिओ वगैरे शूट करायला नको. तर वरती टेरेसला आलतो आणि इथं म्हटलं अन्वीसोबत फोटो वगैरे काढावं, तर अन्वी काय फोटो काढायला यायला तयारच नाही. तर जाऊ द्या म्हटलं, माझे 1-2 फोटो वगैरे काढले आणि अशी तयार झालेली आहे हळदीसाठी. तर आता इथं नवरदेवसुद्धा रेडी झालेला आहे आणि आता तो पाया पडण्यासाठी गावात चालले. आम्ही सुद्धा चाललेलो आहे. आणि काय होते माहिती आहे का, मी लग्नाचं सुद्धा व्हिडिओ शूट करणार होते, पण असं झालं की मोबाईल स्विच ऑफ झाला. साधे मी फोटोसुद्धा काढले नाहीत, 1-2च काढले असतील, कारण लाईटच नाही. आम्ही जेव्हापासून गावी होतो ना तेव्हापासून येईपर्यंत लाईटच आली नाही, कारण एवढं वारं आणि लाईटीचे खांब वगैरे पडलेले, त्यामुळे व्हिडिओ शूट जेवढं मी केले तेवढेच मी तुमच्याबरोबर शेअर केले. तर आता हे घरी असं थोडंसं घोडा वगैरे घोड्यावरती बसून वगैरे थोडंसं फोटो वगैरे काढत होती. नंतर आम्ही गावामध्ये आलो आणि अन्वीचे पप्पा पण आत्ताच आले, म्हणजे गावात आल्यानंतर, कारण त्यांना अगोदर येणंच झालं नाही कामामुळे, त्यामुळे आम्ही पुढं बसने आलतो. नाही म्हटलं तर 2-3 दिवस अगोदरच आलतो, म्हटलं मम्मीच्यात पण राहता येईल. तर ही आहे नवरी नवरदेव, हे दोघं पण माझ्याच क्लासमध्ये होते.
तर हिच्या पप्पाने येतानाच केक आणलेला आणि माझी इच्छा होती की माहेरच्या माणसासोबत म्हणजे मम्मी पप्पासोबत आणि भाऊसोबत बड्डे सेलिब्रेशन करायचा, कारण आम्ही लहान होतो ना तेव्हा एकदा पण बड्डे सेलिब्रेशन केलंच नव्हतं, कारण तशी परिस्थिती पण नव्हती आणि म्हणजे एवढं काहीच वाटत नव्हतं आणि करतसुद्धा नव्हते आमच्याकडे. असं म्हणायचे की आयुष्यातला एक वर्ष कमी व्हायचं आणि त्याला सेलिब्रेशन करायचं, त्यामुळे मम्मी पप्पाला पण हे असं आवडायचं नव्हतं. तर इथं आता माझी इच्छा एक पूर्ण झाली आणि हिच्या पप्पाला मोबाईल पकडायला लावलेला, भाऊसुद्धा फोटो वगैरे काढत होता आणि मी स्प्राईट पेत होती, तिच्या पप्पाने येताना घेऊन आलते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्तासुद्धा लाईट नव्हते, टॉर्चमध्येच मी केक वगैरे कापला टॉर्चची लाईट लावून. तर चला बाय बाय, श्री Swami Samarth.